नमस्कार मित्रांनो, अँटी करप्शन कायद्याच्या अंतर्गत दाखल झालेल्या केसेसमध्ये शिक्षा होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे याचा आजचा आपण हा चौथा भाग आज आपण करत आहोत. यापूर्वीच्या भागांमध्ये मी आपल्याला तक्रारदाराची तक्रार कशी असते, वकिलांची नेमणूक कशी करायची, इतर सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे. ते मागचे व्हिडिओ आपण बघितल्यावर आपल्याला कळेल. आजच्या या भागामध्ये मी सर्वात महत्त्वाचा विषय आपल्याला सांगणार आहे की तक्रारदार हा अँटी करप्शनच्या कार्यालयात गेलेला आहे, त्यांनी त्याची तक्रार ए सी बी ऑफिसर्सला दिलेली आहे आणि दिल्यानंतर त्याची तक्रार त्यांनी लिहून घेतलेली आहे आणि त्या लिहिलेली तक्रार ही कशी वाचायची, तिचे बारकावे काय असतात हे मी मागच्या भागात आपल्याला समजून सांगितले. मित्रांनो, एक गोष्ट नीट समजून घ्या की ज्यावेळेस कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याविरुद्ध लाच मागणीबाबत किंवा फेवर करण्याबाबत किंवा त्याच्या पदाचा दुरुपयोग करण्याबाबत अँटी करप्शन विभागाकडे लेखी तक्रार प्राप्त होती, त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांना काही बंधनं त्याच्यावर घालून दिलेले आहेत की तपासाचा जो पुढचा भाग आहे तो कसा करायचा त्यासाठीच्या त्या गोष्टी असतात. मग इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की या लाचेच्या जी तक्रार आलेली आहे लाच मागणीची, तिच्यात सत्यता किती आहे, कारण बऱ्याच केसेसमध्ये अनेक सरकारी कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध खोट्या तक्रारीही होत असतात. मग ती तक्रार खरी आहे, खोटी आहे, तिची लाच मागणी आहे की नाही आहे हे समजण्यासाठी त्या लाचेच्या मागणीचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये की सरकारी पंच घ्यावेत असा अध्यादेश काढलेला आहे, जी आर काढलेला आहे ए सी बीने. मग अँटी करप्शनचे विभाग अशी लेखी तक्रार प्राप्त झाल्यानंतर संबंधित इतर विभागाच्या सरकारी न-, कर्मचाऱ्यांना पाचारण करतात आणि पंच म्हणून राहण्याची विनंती करतात. त्यावेळेस हेही बंधन त्याच्यामध्ये दिलेलं आहे की ज्या लोकांनी यापूर्वी पंच म्हणून काम केलेलं असेल अशा लोकांना परत त्या सापळा कारवाईसाठी घेऊ नये असाही संकेत त्याच्यामध्ये आहे. असे काही हायकोर्ट सुप्रीम कोर्टचे निर्णय त्याच्यामध्ये आहेत. मित्रांनो, ही गोष्ट होत असताना ए सी बीचे अधिकारी त्या सरकारी कर्मचाऱ्यांना पंच म्हणून पाचारण करतात. पाचारण केल्यानंतर त्या तक्रारदाराची ओळख करून दिली जाते, त्याचा तक्रारीचा आशय त्यांना समजून सांगितला जातो आणि आशय समजून सांगितल्यानंतर मग त्या तक्रारदारासोबत ज्यावेळेस दोन पंच बोलवतात तर दोन पंचांपैकी पंच क्रमांक एक ही महत्त्वाची गोष्ट आहे, नीट समजून घ्या. पंच क्रमांक एक जो आहे तो त्या तक्रारदारासोबत ज्या लोकसेवकांनी लाचेची मागणी केलेली आहे त्याच्याकडे पाठवला जातो, त्याच्यासोबत पाठवला जातो आणि पंच क्रमांक दोन हा सापळा अधिकाऱ्यांबरोबर राहत असतो. मित्रांनो, आता ही जी कारवाई करायची असते ही कारवाई करण्यापाठीमागचा मुख्य उद्देश काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे.
की तक्रारदार तुमच्याविरुद्ध लाचेची मागणी घेऊन ए सी बी अधिकाऱ्यांकडे गेलेला आहे, मग त्याच्या मागणीमध्ये किती सत्यता आहे, खरंच तुम्ही लाचेची मागणी केलेली होती का नव्हती, का तो तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतोय, हा त्याचा खरा मुख्य उद्देश त्याच्यामध्ये असा आहे. मग यावेळेस तुमच्याकडे पाठवण्यापूर्वी काय काय तयारी केली जाते, तर तक्रारदाराची आणि पंचांची एकमेकांची ओळख करून दिली जाते, त्याची तक्रार पंचांना वाचायला दिली जाते, पंच ती तक्रार वाचतात, त्यावर दोन्ही पंच सह्या करतात आणि सह्या केल्यानंतर त्या तक्रारीमधली जे काही आशय तुमच्या विरुद्ध त्यांनी दिलेला आहे त्याची शहानिशा करण्यासाठी ए सी बीचे अधिकारी एक डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर हे त्या तक्रारदारासोबत देतात आणि तक्रारदारासोबत डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर देत असताना त्याच्यामध्ये ब्लँक मेमरी कार्ड, जनरली नवीन मेमरी कार्ड्स त्याच्यामध्ये टाकतात ते लोक आणि मेमरी कार्ड्स टाकतात आणि मेमरी कार्ड्स टाकल्यानंतर ते डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर हे छोटं इन्स्ट्रुमेंट असतं आणि ते छोटं इन्स्ट्रुमेंट कुठेतरी खिशामध्ये किंवा गळ्यामध्ये कुठेतरी तक्रारदाराच्या ते अडकवतात तिथे की ते कुठेही कोणाला दिसलं नाही पाहिजे. आणि त्याचा मुख्य उद्देश हा त्या असतो की ज्यावेळेस तुम्ही त्या तक्रारदाराकडे हे लोकसेवकाकडे तक्रारदार जातो तर त्यावेळेस जे काही संभाषण त्या दोघांमध्ये होणार असतं ते झालेलं संभाषण हे रेकॉर्ड व्हावं, हा त्या पाठीमागचा उद्देश त्याच्यामध्ये असतो. नंतर त्या तुमच्या आवाजाचे नमुने घेतले जातात, फॉरेन्सिककडे जातात, हा तुमचाच आवाज होता का नव्हतं ह्याही गोष्टी चेक होतात. परंतु यावेळेस महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस नवीन मेमरी कार्ड टाकून तुमच्याकडे ते पाठवलं जातं तर त्यावेळेस तुम्ही काही गोष्टी बघणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला चार्जशीटची कॉपी मिळते आणि चार्जशीटची कॉपी मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये सापळा पूर्व पंचनामा असं त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. काही काही केसेसमध्ये सापळा पूर्व आणि यशस्वी पंचनामा हा एकच असतो. जर एकाच दिवसामध्ये लाचेची मागणी आणि स्वीकृती झालेली असेल तर बऱ्याच केसमध्ये एकच पंचनामा असतो. काही काही केसमध्ये एक एक दोन दोन पंचनामे असतात. तर जोपर्यंत लाचेच्या मागणीची पडताळणी होत नाही तोपर्यंत ए सी बी ऑफिसर त्याच्या पुढे ते जात नसतात तिथे. मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपण असं गृहीत धरू की त्यांनी डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर पण दिला आहे, पंच नंबर एक पण त्याच्यासोबत निघालेला आहे आणि हे आता तुमच्याकडे लाचेच्या मागणीची पडताळणी करण्यासाठी निघालेले आहे. तर त्या सिच्युएशनला जी कॉपी तुम्हाला मिळालेली आहे ते कॉपीचं तुम्ही नीट वाचन करणं गरजेचं आहे. ते का करणं गरजेचं आहे ते मी आता तुम्हाला समजून सांगतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तो तक्रारदार तुमच्या विरुद्ध तक्रार घेऊन आलेला आहे. मग कुठेतरी त्याच्या मनामध्ये ह्या गोष्टी असतात की त्याचं शासकीय कामकाज हे तुम्ही करत नाहीये किंवा अडून ठेवलेलं आहे किंवा करण्यासाठी पैसे मागत आहात, अशा आशयाची एक साधारण तक्रार त्याची असते. तर त्या परिस्थितीमध्ये त्या तक्रारदाराने तक्रारीत नमूद केलेलं काम हे तुमच्याकडे त्या दिवशी प्रलंबित होतं का, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते तुमचं ते काम तक्रारीत नमूद केलेलं ते तुमच्या टेबलवर आलेलं होतं का येऊन गेलेलं होतं.
हा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण आता शासनाच्या अनेक विभागांमध्ये ऑनलाईन सिस्टीम सुरू झालेल्या आहे आणि ऑनलाईनमध्ये ह्युमन इंटरफेरन्स हा कमी असतो तिथे. तर मग त्या सिच्युएशनला तो ह्युमन इंटरफेरन्स कमी असल्याकारणाने त्याच्यामध्ये तो जो फायदा आहे तो तुम्हाला घेता आला पाहिजे तिथं. आणि तो फायदा तुम्ही कसा घ्यायचा आहे, तर त्याची जी काही कारवाई आहे, झालेली कारवाई आहे, ती तुम्ही नीट बघितली पाहिजे तिथे. मग त्या परिस्थितीमध्ये बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, मग त्याचे त्या कामाच्या अनुषंगाने असलेली जी कागदपत्र आहे ती तुम्ही बघितली पाहिजे. त्याच्यानंतर त्याची मागणीमध्ये किती सत्यता आहे ते तुम्ही बघितलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते काम करण्याचा तुम्हाला अधिकार होता का नव्हता हे तुम्ही बघितलं पाहिजे, किंवा ते काम तुमच्या टेबलवरून निघून गेलेलं होतं का हे तुम्ही बघितलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघणं गरजेचं आहे. त्याच वेळेस ही ही गोष्ट बघणं गरजेचं आहे की ज्यावेळेस तक्रारदार तुमच्याकडे येत असतो त्यावेळेस तुमचं आणि त्याचं बोलणं झालं का, तुमची भेट झाली का, बोलणं झालं तर कसं बोलणं झालं. कारण मी प्रत्येकाला सांगत असतो की लाचेची कारवाई झाल्यानंतर प्रत्येकाने झालेला घटनाक्रम हा स्वहस्ताक्षरात लिहून ठेवा. त्याचं कारण असं असतं की ए सी बी ऑफिसर ज्यावेळेस हे पंचनामे करतात त्या पंचनाम्यांमध्ये जे संभाषण होतं त्याची स्क्रिप्ट ते लिहितात आणि तुमचा झालेला घटनाक्रम हा वेगळा असतो आणि स्क्रिप्ट ही वेगळी असते. तर त्या परिस्थितीमध्ये त्या गोष्टी कुठेही जे जे काही बारकावे त्याच्यातले आहे ते तुमच्या लक्षात यावे हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. मग आता बरेच लोक आम्हाला येऊन सांगतात, साहेब आम्ही हे बोललेलोच नव्हतो तरी त्यांनी त्याच्यामध्ये टाकलं. मग आता हे बोललेलं नव्हतं त्याच्यामध्ये टाकलं हा जो प्रकार आहे हा तुम्ही जर लिहून ठेवलेला असेल तर स्पष्टपणे तुम्हाला त्या कळतात तिथे. हा झाला एक भाग. आता या पंचनाम्याचा दुसरा महत्त्वाचा भाग असा असतो की ज्यावेळेस तक्रारदार आणि पंच क्रमांक एक ह्या तुमच्याकडे येत असतो तर बऱ्याच केसेसमध्ये असंही बघायला मिळतं की पंच तक्रारदारासोबत आलेलाच नसतो. हे तुम्हीच लोक आम्हाला येऊन सांगतात की साहेब तो एकटाच आला होता, कोणीच नव्हतं त्याच्यासोबत, पण पंचनाम्यात तो स्पष्ट लिहिलेलं आहे की ते दोघे जण आले होते. मित्रांनो, जर ते दोघे जण आले असतील तर तुमच्या ऑफिसमध्ये सी सी टी व्ही होते का हे तुम्ही बघितलं पाहिजे. अजून त्यावेळेस किती लोक तिथं उपस्थित होते हे तुम्ही बघितलं पाहिजे. ऑफिसमध्ये जरी नसेल तर ऑफिसच्या एंट्रन्सवर सी सी टी व्ही होते का, ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये होते का हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्याच्या रेकॉर्डिंग ज्या आहेत त्या तुम्ही वेळेत घेतल्या पाहिजे, त्या वॉशआउट होण्याच्या अगोदर तुम्ही त्या घेतल्या पाहिजे. बऱ्याच केसेसमध्ये असंही बघायला मिळतं की पंच हे लांब उभे असतात, त्यावेळेस त्या पंचांनी जी काही लाचेची मागणी झालेली आहे किंवा नाही, किंवा जे काही तुमचं संभाषण झालेलं आहे ते संभाषण त्यांनी ऐकलेलंही नसतं, अशाही बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये असतात. परंतु पंचनाम्यामध्ये त्यांनी ते सर्व ऐकलेलं आहे असं त्याच्यामध्ये दाखवलं जातं तिथे. तर या सर्व परिस्थितीमध्ये नेमकी परिस्थिती काय होती हे तुम्हीच सांगू शकता तिथे, कारण तुमच्या ऑफिसची भौगोलिक परिस्थिती काय आहे, कोणत्या फ्लोअरवर कोण आहे, कोणाच्या बाजूला कोण आहे, एका ऑफिसमध्ये किती जण बसतात, तिथं तुमचं एकट्याचं ऑफिस आहे का, ह्या सर्व गोष्टी तुम्हीच त्याच्यामध्ये बघू शकतात, सांगू शकतात. त्याच्यामुळे हा भाग खूप महत्त्वाचा त्याच्यामध्ये आहे. बऱ्याच केसेसमध्ये असा अनुभवायला मिळतोय की अनेक सरकारी कर्मचारी हे लाचेची मागणी करतच नसतात. त्यावेळेला हा तक्रारदार स्वतःहून विषय काढत असतो की साहेब आपलं ठरलं होतं, मी तुम्हाला म्हटलं होतं, काय असेल तुमचं करून टाकू वगैरे वगैरे अशा पद्धतीचे हे करत असतात आणि काही सरकारी कर्मचाऱ्यांना ते प्रवृत्त करतात बोलण्यासाठी तिथे. तर त्या परिस्थितीमध्ये लाचेची मागणी ही तुमच्याकडून झाली आहे का त्यांनी तुम्हाला ऑफर दिलेली आहे, हा भाग पण सुद्धा तितकाच महत्त्वाचा त्याच्यामध्ये असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे काही तुमचं संभाषण त्याच्यामध्ये होतंय ते संभाषण त्या पंचांनी ऐकण्यासाठीच त्याला पाठवलेलं असतं. त्याला काही एखाद्या पाठीराखा म्हणून पाठवलेलं नसतं तिथे. तर तो सरकारी कर्मचारी हा इंडिपेंडंट विटनेस आहे की जो तक्रारदार आणि आरोपीशी संबंधित नाही, तो न्यूट्रल मनुष्य आहे. हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे, म्हणून सरकारी पंच घ्यावे असं शासनाने आदेशित केलेलं आहे. मग त्या परिस्थितीमध्ये त्या पंचाने जर ते ऐकलेलंच नसेल किंवा तो ऐकण्याच्या पलीकडे पलीकडे असेल तिथे, तर त्याचाही फायदा हा तुम्हाला घेता आला पाहिजे. नेमकं तुमच्या केसमध्ये परिस्थिती काय होती हे तुम्ही नीट बघा, नीट अनुभवा, नीट कागदपत्रावरनं बघा. अनेक केसेसमध्ये चार्जशीट्समध्ये घटनास्थळाचा नकाशा त्याच्यामध्ये दिलेला असतो. त्या नकाशाच्या अनुषंगाने काय परिस्थिती होती ती तुम्ही त्याच्यामध्ये बघा. अशा खूप गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, ह्या जर तुम्ही नीट बघितल्या तर तुम्हाला स्पष्टपणे त्याच्यामध्ये ते कळतील तिथे. शेवटचा महत्त्वाचा मुद्दा या पंचनाम्याच्या अनुषंगाने असतो की जर तुमची लाचेची मागणी तुम्ही केलीच नसेल आणि त्यांना तुम्हाला अडकवायचंच असेल तिथे, तर बऱ्याच वेळेस असं पंचनाम्यांमध्ये आम्ही नेहमी अनुभवतो की आरोपीने म्हणजे लोकसेवकाने इशाऱ्याने दोन बोटं केले, चार बोटं केले, असे इशाऱ्याने लाचेची मागणी केली, मोबाईलवर आकडे टाईप करून दाखवले, कॅल्क्युलेटरवर आकडे टाईप करून दाखवले, अशा पद्धतीच्या गोष्टी त्या पंचनाम्यांमध्ये येत असतात. ह्या गोष्टी कधी येतात हे माझं स्पष्ट मत आहे की ज्यावेळेस सर लोकसेवकाकडनं लाचेची मागणी होत नाही परंतु त्याला अडकवायचं असतं, अशा परिस्थितीमध्ये इशाऱ्याची मागणी ही त्याच्यामध्ये केल्या जाते तिथे. तर तुमच्या केसमध्ये नेमकं काय आहे? मग तो इशारा जर होता तर यांच्याकडे जे काही रेकॉर्डर होतं ते तो ऑडिओ रेकॉर्डर होतो, यांच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डर नव्हतं. मग व्हिडिओ रेकॉर्डर नसतानाही यांनी इशाऱ्याच्या डिमांड्स यांना कुठून कळाल्या, कशा कळाल्या? पंच तर लांब उभा आहे, त्यांनी ऐकलेलं नाही, तक्रारदार तुमच्याविरुद्ध इंटरेस्टेड आहे. तर मग अशा सर्व परिस्थितीमध्ये जो काही पुरावा ए सी बीने गोळा केलेला आहे तो गोळा केलेला पुरावा हा विश्वासपात्र आहे का? हा तुमच्याविरुद्ध ते वापरू शकतात का? त्याचे बेनिफिट्स तुम्हाला काय मिळू शकतात? अशा अनुषंगाने अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात की ज्याचे बारकावे हे तुम्ही नीट बघणं गरजेचं आहे, नीट समजून घेणं गरजेचं आहे. तिथे माझ्याकडे तर एक मॅटर असा आहे की ज्याच्यामध्ये साडेनऊ महिने हा पडताळणी पंचनामा चालू होता. साडेनऊ महिने की जवळपास त्याच्यामध्ये नऊ ते दहा वेळा त्यांनी प्रयत्न केला, पण त्या लोकसेवकांनी एकदाही पैसे मागितले नाही, कारण त्याचा उद्देशच नव्हता पैसे मागण्याचा आणि यांचा उद्देश साडेनऊ महिने त्याला अडकवण्याचा होता. किती विरोधाभास आहे आणि किती विशेष आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही दहा महिन्यानंतर त्यांनी लाच मागणीचा खोटा गुन्हा त्याच्याविरुद्ध दाखल केला.
इतकी मोठा अन्याय हा अँटी करप्शन विभागाकडनं लोकसेवकांना वर होताना आम्ही बघितलेला आहे. आणि हे जे काही मी बोलतो आहे हे कागदोपत्राच्या आधारे बोलत आहे. चार्जशीटची कॉपी माझ्याकडे आहे, त्याच्या आधारे मी बोलत आहे. मित्रांनो, नीट समजून घ्या, ह्या गोष्टी तुमच्याविरुद्ध अनेक कटकारस्थान रचले जातात. जरी त्यांनी रचले तरी त्याच्यातनं बाहेर येण्यासाठी खूप मार्ग असतात. ते मार्ग तुम्ही शोधले पाहिजे, योग्य पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे, प्रत्येक कागद समजून घेतला पाहिजे. त्या कागदामध्ये तुमच्या बाजूने काय आहे, तुमच्या विरोधात काय आहे हे तुम्ही नीट समजून घेतलं पाहिजे. हे जर तुम्ही नीट समजून घेतलं तर स्वाभाविकपणे कोणतंही न्यायालय तुम्हाला खोट्या पुराव्याच्या आधारे कधीही शिक्षा देत नसतं. न्यायालय हे कायद्यावर चालत असतं. ए सी बीच्या अधिकाऱ्यांनी जरी मनमानी केली, जरी चुकीच्या गोष्टी केल्या तरी कोर्ट तो अन्याय तुमच्यावर कधीच करत नसतं. परंतु यावेळेस ही ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे की जरी कोर्ट अन्याय करत नसतं तरी तुम्हाला तुमची बाजू मांडावीही लागते. आपोआप कोर्ट तुम्हाला निर्दोष सोडत नसतं त्याच्यामध्ये. तर हा महत्त्वाचा भाग आहे. आणि हे तुम्हाला कधी समजेल, ज्यावेळेस प्रत्येक कागदाचं महत्त्व काय आहे हे तुम्ही जर नीट समजून घेतलं, त्या कागदामध्ये काय गोष्टी आवश्यक असतात, काय गोष्टी नसतात हे तुम्ही समजून घेतलं तरच तुम्ही याच्यातनं बाहेर पडू शकताय. त्यामुळे आजच्या या भागामध्ये हा जो काही सापळापूर्व पंचनामा आहे हा कसा असतो, त्याचे मेरिट्स काय असतात हे मी तुम्हाला समजून सांगितले. पुढच्या भागामध्ये जो काही पोस्ट ट्रॅप पंचनामा इंग्रजीत म्हणतात, मराठीमध्ये यशस्वी सापळा पंचनामा त्याला म्हणतात, त्या त्याचे मेरिट्स काय असतात, डिमेरिट्स काय असतात ते आपण पुढच्या भागामध्ये बघू. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्हाला आम्ही जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत ते कसे वाटले, काय वाटले याबाबत तुम्ही आमच्याशी निश्चित संपर्क करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरही तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार.